नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. पालघर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी मत्स्य व्यवसायाचे प्रमुख केंद्र आहे? सातपाटी येथे पालघर जिल्ह्यातील मत्स्य व्यवसायाचे प्रमुख केंद्र आहे. गौंडी भाषेत मीठ म्हणजे काय? गौंडी भाषेत मीठ याला होऊर म्हणतात. साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात साल्हेर शिखर आहे. भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? पुणे या शहरात भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प उभारला जाणार आहे. नाथसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद जिल्ह्यात नाथसागर धरण आहे. पोफळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? चिपळूण तालुक्यात पोफळी विद्युत प्रकल्प आहे. बटुग्रह म्हणजे कोणते ग्रह आहेत? नेपच्यूनचे पलीकडील ग्रह म्हणजे बटुग्रह आहेत. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. कुंचीपुडी कर्नाटक ही चुकीची जोडी आहे. भारतात डायनामिक्स लिमिटेडचे मुख्यालय कोठे आहे? हैदराबाद येथे भारतातील डायनामिक्स लिमिटेडचे मुख्यालय आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक वनाच्छादन असलेला जिल्हा कोणता? चौरस किलोमीटरमध्ये. गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक वनाच्छादन असलेला जिल्हा आहे.
भारतात नियमितपणे किती वर्षांनी जनगणना होत असते? भारतात नियमितपणे दहा वर्षांनी जनगणना होत असते. देहू आणि आळंदी ही नगरे या नदीच्या काठावर आहेत. इंद्रायणी या नदीच्या काठावर देहू आणि आळंदी ही नगरे आहेत. खालीलपैकी कोणते तलाव त्यांच्या स्थानाशी योग्यरित्या जुळत नाहीत? लोकटक, रत्नागिरी हे तलाव यांच्या स्थानाशी योग्यरित्या जुळत नाहीत. संत एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? पैठण येथे संत एकनाथ महाराजांचे समाधीस्थळ आहे. बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक या राज्यात बन्नारपट्टा राष्ट्रीय उद्यान आहे. खालीलपैकी कोणते नगर, शहर धुळे जिल्ह्यात नाहीत? शहादा हे नगर धुळे जिल्ह्यात नाही. छत्तीसगडची राजधानी कोणती आहे? रायपूर ही छत्तीसगडची राजधानी आहे. भारतातील प्रमुख अवकाश केंद्र कोठे आहे? श्रीहरिकोटा येथे भारतातील प्रमुख अवकाश केंद्र आहे. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? पैनगंगा नदीवर सहस्त्रकुंड धबधबा आहे. सुप्रसिद्ध अड्याळ घोडा यात्रा कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात येते? भंडारा जिल्ह्यात अड्याळ घोडा यात्रा आयोजित करण्यात येते. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात शेवटी अगदी अलीकडच्या काळात निर्माण केला गेला?
पालघर हा जिल्हा सर्वात शेवटी अगदी अलीकडच्या काळात निर्माण केला गेला. भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यातून होते? आंबेगाव या तालुक्यातून भीमा नदीची सुरुवात होते. भारतातील सर्वात जुनी तेल शुद्धीकरण कारखाना कोठे आहे? दिगबोई येथे भारतातील सर्वात जुनी तेल शुद्धीकरण कारखाना आहे. महाराष्ट्राच्या बहुतेक भागात कोणती प्रवाह प्रणाली आढळते? वृक्षाकार प्रकारची प्रवाह प्रणाली महाराष्ट्राच्या बहुतेक भागात आढळते. बेडसा हे गुफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे या जिल्ह्यात बेडसा हे गुफा मंदिर आहे. चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय कोठे आहे? कोल्हापूर या जिल्ह्यात चंद्रकांत मांढरे कला संग्रहालय आहे. कोणत्या ग्रहाभोवती कडी आहे? शनी या ग्रहाभोवती कडी आहे. सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह. मंगळ हा ग्रह सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह आहे. गोदावरी खोरे हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त विस्ताराचे असून ते खालील कोणत्या डोंगररांगांमुळे तापी नदीचे खोऱ्यापासून अलग झालेले आहे? सातमाळा अजिंठा डोंगररांगांमुळे गोदावरी खोरे हे तापी नदीच्या खोऱ्यापासून अलग झालेले आहे. महाराष्ट्रातील एकाच नावाचे तालुके व जिल्हे यांच्या जोड्या लावा. उत्तर ऑप्शन सी अ दोन खेड रत्नागिरी पुणे, ब एक कर्जत रायगड अहमदनगर, क चार कळंब उस्मानाबाद यवतमाळ, ड तीन नांदगाव नाशिक अमरावती.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.